वंदे वंदे! बांगलादेशाचा, बांगलादेशाचा निषेध असो, निषेध असो.
आज काय आंदोलन करताय आणि कशासाठी करताय आणि बंद का बाबा?
बांगलादेशात हिंदू समाजावर, हिंदू समाजातील माता भगिनींवर झालेला अन्याय, अमानुषपणे झालेला बलात्कार, त्या विरोधात आज निषेध आंदोलन म्हटलं तरी चालेल. मालेगाव शहर, मालेगाव तालुका हा कडकडीत बंदची हाक मालेगाव शहरातील सर्व सामाजिक संघटना, सर्व हिंदुत्ववादी संघटना आणि सर्व राजकीय पक्षांनी आज दिली होती. त्या अनुषंगाने मालेगाव शहर आज कडकडीत बंद आहे आणि हा बंद हा एक तमाशा आहे त्या आंतरराष्ट्रीय सुडाला. हो, आंतरराष्ट्रीय सुडाला. कारण बांगलादेशात जे हिंदू राहत होते, बांगलादेशाच्या पंतप्रधान शेख हसीना वाजेद यांची भारताशी सलगी, भारताशी असलेलं प्रेम कुठेतरी आंतरराष्ट्रीय लेवलला चायना असेल, पाकिस्तान असेल, अमेरिका असेल, यांना ते सलत होतं. म्हणून बांगलादेशात ही हिंदू विरोधी मुवमेंट चालू केली. हिंदू विरोधीच का? कारण भारत हा हिंदू बहुसंख्य हिंदू राष्ट्र असल्यामुळे ही मुवमेंट चालवण्यात आली आणि त्या ठिकाणी असलेल्या हिंदूवरील अत्याचार हा फक्त हिंदूवरील अत्याचार नसून हा भारतावर असलेला घाला आहे. त्यामुळे आजच्या बंदमध्ये फक्त हिंदू नव्हे तर प्रत्येक भारतीय हा सामील होईल आणि मालेगाव शहरात या बंद हा कडकडीत यशस्वी होईल.
एक मिनिट भाऊ, एक मिनिट. मागणी काय असेल त्याच्यावर पण बोला.
आजचा जो बंद पुकारलेला आहे हा मालेगावकरांनी उत्स्फूर्तपणे पुकारलेला आहे. त्याला 100% प्रतिसाद मालेगावकरांनी इथे दिलेला आहे आणि आम्ही रामसेतू पूल इथे एकत्र जमून तहसील कार्यालयाला याबद्दलचं निवेदन, निषेधाचं निवेदन देण्यासाठी सगळे इथे एकत्र जमलेले आहेत आणि 1:30 वाजता आपण तहसील कार्यालयाला आपण जाऊन निवेदन सादर करणार आहोत. मागणी एकच आहे, त्या ठिकाणी असणारा अल्पसंख्याक समाज, बांगलादेशामध्ये हिंदू असतील, शीख असतील, ख्रिश्चन असतील, त्या सगळं अल्पसंख्याक समाज तिथे आहे. त्या समाजावरती तिथल्या सत्ता पालटाचा परिणाम होऊन मोठ्या प्रमाणावरती कत्तली, तिथले धार्मिक स्थळांची तोडफोड, मंदिरांची तोडफोड अशा ज्या निंदनीय घटना करत आहेत, हा एक प्रकारचा वेगळ्या पद्धतीने केलेला त्यांचा दृष्टिकोन आहे. हा दृष्टिकोन कुठल्याही प्रकारामध्ये सहन केला जाणार नाही. आम्ही माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदींना सगळ्यांच्या वतीने आम्ही विनंती करतो की या बांगलादेशावरती एवढं प्रेशर टाकलं यावं की तिथल्या कुठल्याही अल्पसंख्याकांच्या केसाला हात लावता येणार नाही. आणि आम्ही या घटनेचा प्रचंड प्रमाणात निषेध करतो. त्याबरोबर कलकत्ता इथे घडलेली जी दुर्दैवी घटना आहे, त्या महिला डॉक्टर भगिनी जे आहेत, त्या अत्याचाराचाही निषेध आम्ही या आंदोलनाद्वारे, आंदोलन म्हणण्यापेक्षा निषेध आम्ही इथे व्यक्त करणार आहोत.
जय श्रीराम. मालेगाव शहरामध्ये आज सकल हिंदू समाजाच्या वतीने कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे. या बंदचं कारण आहे बांगलादेशातील हिंदूंवर होणारा अत्याचार, आया बहिणींच्या बलात्काराची आणि आया बहिणींच्या आबरूला अक्षरशः त्या ठिकाणी वेशीवर टांगलं जात आहे. बांगलादेशात हिंदू मंदिरांना टार्गेट केलं जात आहे, जाणीवपूर्वक हिंदूंना त्या ठिकाणी डिवचून ठार केलं जात आहे. त्या सगळ्या गोष्टीचा आम्ही निषेध म्हणून या ठिकाणी मालेगाव कडकडीत बंदचं आज आवाहन केलं होतं आणि त्यासाठी आज मालेगाव शहरातील समस्त व्यापारी बंधूंनी आणि मालेगाववासियांनी या बंदमध्ये मोठ्या उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला आहे. आणि मालेगाव शहर तसेच भारतामध्ये काही जिहादी प्रवृत्ती आहेत ज्या या बंदला किंवा या निषेधला कुठेतरी विरोध करू पाहत आहेत, परंतु हिंदू समाज हा जागा झालेला आहे आणि हिंदू समाज त्या सगळ्या जिहादींना एक कडक उत्तर देण्यासाठी आता सज्ज झालेला आहे. त्यामुळे इथून पुढे हिंदूंवर होणारे सगळे अत्याचार हे खपवून घेतले जाणार नाहीत आणि आज आम्ही बंदच्या हेतूने या ठिकाणी हिंदूंना एक बळ देण्यासाठी मालेगाव शहर कडकडीत बंद केलेलं आहे. परंतु ज्यावेळी हिंदूंवर नरसंहार पुढच्या काही दिवसांमध्ये जर कोणी करण्याचा प्रयत्न केला तर हिंदू तितक्या ताकदीने पेटून उठेल आणि तितक्याच जोशाने त्या ठिकाणी त्यांना उत्तरसुद्धा देण्यासाठी कटिबद्ध आहे. आज दुपारी 12 वाजता मालेगाव शहरातील समस्त हिंदू समाज आणि मालेगाव शहरातील सुजाण भारतीय नागरिक श्रीराम सेतुपूल या ठिकाणी एकत्र जमणार आहेत आणि या ठिकाणून निवेदन देण्यासाठी अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयात त्या ठिकाणी जाणार आहेत. त्या निवेदनात बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराला भारत सरकारने कुठेतरी हस्तक्षेप करून हिंदूंना एक चांगली बाजू त्या ठिकाणी निर्माण करून द्यावी, हिंदूंना जागतिक स्तरावर एक योग्य स्थान मिळावं आणि तसेच कोलकाता या ठिकाणी एका बहिणीची हत्या झाली, तिच्यावर जो अत्याचार झाला त्या सगळ्यांची सखोल चौकशी व्हावी, या सगळ्या पद्धतीचं निवेदन घेऊन आम्ही अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी निवेदन घेऊन जाणार आहोत आणि त्यांना निवेदनामार्फत आम्ही आमच्या मागण्या त्यांच्यासमोर सादर करणार आहोत, भारत सरकारसमोर सादर करणार आहोत.